प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल आहे. सध्याला लाईट गेली होती म्हणून मी लाईव्ह करण्याचा प्रयत्न करत होतो, पण लाईव्ह झाला नाही. पण मंडळी, मी म्हटलं चला आता आपण लाईव्ह करू, कारण की बरेचसे लोक वेट करत होते, तर त्यांना पण मेसेजचा एक विश्वास, एक भरोसा, एक ट्रस्ट. आता मी ज्या ठिकाणी बसलेला आहे तो माझा एरिया जो आहे ॲक्च्युलीमध्ये झोपडपट्टीचाच एरिया आहे आणि झोपडपट्टीच्याच भागामध्ये मी बसून तुमच्यासाठी लाईव्ह करत आहे. ओके, पण तुम्ही या झोपडपट्टीच्या भागातून निघू शकतात मंडळी. कसं काय निघू शकतात? विश्वास ठेवा तुम्ही, भरोसा ठेवा तुम्ही, ट्रस्ट करा तुम्ही. तुमच्यासाठी भरपूर अशा प्रॉपर्टीच्या माहिती जी आहे आपल्या या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती येतच राहते. मी काय खूप मोठा माणूस नाही आहे, खूप करोडपती नाही, मी पण तुमच्यासारखा साधा सामान्य माणूस आहे. आणि जे तुम्हाला सांगतो मी, जे सांगतो मी ते सगळं रिसर्च करूनच आणतो. मी म्हटलं ना इथं हे असणार आहे, ते असणार आहे, तुम्ही विश्वास ठेवू शकतात, भरोसा ठेवू शकतात तुम्ही. मी टाइमपाससाठी व्हिडिओ बनवत नाही. कालचा पण एवढा भारी व्हिडिओ बनवला, काही लोकांचा काय प्रतिसाद दिसला नाही. मी काल पण बोललो लोकांना, त्या प्लॉटवरती घराचा काम चालू झालेला आहे. हायवेपासून 1च किलोमीटर लांब बोलू शकतात, जवळ बोलू शकतात, खरंच लांब बोलू शकतात की 3 मिनटं, फक्त 3च मिनटं लागणार आहे त्या प्लॉटपर्यंत पोहोचायला. पण काही आपले असे पुण्यामधले लोक आहे की त्यांना एकदमच हायवेवरती पाहिजे. दुकान पण हायवेपासून थोडीशी एक 500 मीटर असती. मंडळी, तुम्ही ट्रेस करू शकतात. हे जे प्लॉटबद्दल मी सांगतो ना मी तुम्हाला, कासारी फाटा बघा, पुण्यापासून एक 35 किलोमीटर अंतर असणार आहे, जास्त लांब नाहीये. आज 35 किलोमीटर आपल्याला भेटू राहिलेले. उद्याचा काय भरोसा नाही की किती भेटणार किलोमीटर. मंडळी, अजून एक तुम्हाला बोलतो की तुम्ही मला कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून बघत असाल तर खाली कमेंट करा. खूप मौल्यवान तुमचा कमेंट असणार आहे. जे रिकामे टेकडे जे कमेंट करत असतात ना, त्या लोकांसाठी ते खूप भारी होणार आहे. कारण की त्या लोकांना काय वाटतं माहिती आहे, काय ते 4-5 असे लोक आहे ते सारखं काही ना काही काही ना काही बोलतच असतात. ताई दादा, मी तुमच्यासाठी इथं आलेलो आहे. आता काल जे कालचा पण बघा व्हिडिओ आणि आत्ता एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. कोकणामधले व्यक्ती आपल्याकडं ते प्लॉट बघायला आलेले. 4,30,000चे प्लॉट येते. आणि हे प्लॉट जे आहे ना, हे पण कासारी फाट्याहून एक 3 किलोमीटर, 3च किलोमीटर बोलू शकतात आपण, एवढे लांब आहे. पण त्याची किंमत जी आहे 4,30,000 ठेवलेली आहे. आणि मंडळी बघायला गेलं खूप सुंदर एरिया आहे, पण कसं तिकडे डेव्हलपमेंट नाही आहे, डेव्हलपमेंट नाव तिथं दिसत नाही. मी जे बोलणार ते खरं बोल, मला कोण असं म्हणजे हे लोक कुठले पण ऑफिसचे असू द्या किंवा माझे डेव्हलपर मित्र असू द्या, ते मला थांबवू शकत नाही. मी लाली पावडर लावून काय बोलत नाही, जे असणार आहे ते असणार आहे. पण हे मात्र आहे, खरं आहे की तिथं जे आहे मेट्रो जाणार आहे आणि तिथं लहान मोठ्या कंपन्या आहेत 3 किलोमीटरच्या जवळ, जास्त 3 किलोमीटर होत नाही. पण हे जे प्लॉट आहे ना, मी इथं बोलत नाही की इथं घर आहे, पण हे प्लॉट जे आहे इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने खूप महत्वाचे आहे. इन्व्हेस्टमेंट आपण इथं करू शकतात 4,30,000चे. चला, तुमच्याकडे 4,30,000 नाहीये तर तुम्ही फक्त 1,30,000 रुपयेच भरा, जास्त बोलत नाही, 1,30,000च भरा. आणि ते 30 पण कशाचे घेतो माहिती का तुम्हाला? ती जे आहे गव्हर्नमेंटचे सातबाऱ्याचे आपण घेऊ राहिलेले, आणि हे 11 लोकांमध्ये सातबारा असणार आहे. 11 लोकांमध्ये, 11 लोकांमध्ये सातबाऱ्याचा बघून घ्या. बरेचसे लोक विचार करणार की हे कसं काय देऊ राहिलेलं, NA plot का नाहीये? NA plot या रेटमध्ये भेटत नाही आणि एक गुंठा कोणच आपल्याला देत नाही, हे पण तुम्ही ट्रस्ट करू शकतात. तिकडं कमीत कमी 1.25 गुंठा किंवा 2 गुंठे घ्यायला लागतो NA प्लॉटचा. आणि NA प्लॉटचे जे रेट 15 लाखापासून या साईडला सुरुवात होतात आणि लोकेशन वाईज ते रेट असतात. नगर रोडला स्वस्त नाही राहिलेले NA plot जे आहे, स्वस्त बिलकुल बी नाहीये. त्याचे रेट जे आहे ना तेवढे रेट आहे NA प्लॉटचे. NA plot खरेदी करायला आपला बॅकग्राऊंड तसा, बँक बॅलन्स तसा पाहिजे आणि आपण फॅमिली आणि आपण संपूर्ण बघायला गेलं म्हणजे ते प्लॉट खरेदी करायला गेलं, संपूर्ण चौकशी जा, ह्या तक आपण त्यांना टोकन मनी पण दिले. बँक काय आपली आहे का सांगा? बँककडे आपण आपले पेपर दिलं, नेमकं त्यावेळेस निघलं की तुमचा सिव्हिल स्कोरच खराब आहे, तर मग माणूस काय करणार, कोणाला बघणार?
ते लोक टोकन आपल्याला संपूर्ण देणार का परत? नाही ना. त्यांचं काय असणार चार्जेस पण देणार आहे. एक तर टाइम तर गेलं तर गेलं, पैसे पण गेले त्याच्यामध्ये, म्हणजे सगळा खोटा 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 आपला वेळ निघून गेला. पण मंडळी, हे जे 4,30,000 वाले जे प्लॉट आहे तिथं तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. आणि बाकी हे नंतर 2-3 वर्षामध्ये त्याचे भाव वाढणारच 100%. पण तुम्हाला आत्ता रेडी टू मूव्ह व्हायचं म्हणजे एक 6 महिन्यामध्ये तुम्हाला राहायलाच जायचंय तर कोण अडवणार? हे 5,80,000 वाले प्लॉट, हे 5,80,000 वाले प्लॉट फेस नंबर 7 हे स्टार्ट झालेले आहे 5,80,000 वाले. आता इथं जे आहे बघा मंडळी, इथं तो व्हिडिओ बनवला होता संध्याकाळचा, तो व्हिडिओ बघून घ्या. तिकडं घर बनवण्याचं काम चालू झालेलं आहे. तुम्ही पण तुमचं घर बनवू शकतात. तिथं तुम्ही थेट राहायला जाऊ शकता 6 महिन्याच्या आतमध्ये. बांधकामाला तेवढाच वेळ लागणार आहे, 6 महिने जाणारच आहे. 1600 रुपयाचे स्क्वेअर फीटच्या रेटनी आरामशीर तुमचा संपूर्ण बांधकाम होऊ शकतो. तिकडं रस्ते, प्लॉटमध्ये जी सुविधा आहे तर बघा, रस्ते 18 फुटी रस्ते दिलेले आहे. प्रत्येक प्लॉटला जे आहे एक एक झाड दिलेले, एक बोरवेलचे कनेक्शन दिलेले नळाचे, मग डी मार्किंग चांगलं झालेलं आहे, लाईटीचे खांब आलेले, ड्रेनेज लाईन आहे तिकडं 5,80,000च्या प्लॉटमध्ये. आणि बघायला गेलं हे प्लॉट का उत्तम आहे, का खूप म्हणजे गरजेचे आपल्याला वाटणार आहे या गरज, कारण की इथं मेट्रो धावणार आहे, मेट्रोचा रस्ता आहे, किंवा इथं बाजूला बस स्टॉप आहे, PMTचे बस स्टॉप आहे बाजूला, किंवा इथं 18 पदरी रस्ते सुद्धा होणार आहे. आता सध्याला बघा रांजणगावापर्यंत होती आणि म्हणूनच इथं बस स्टॉप सुद्धा आहे. आणि वाघोलीपासून तर रांजणगावापर्यंत 3 MIDC आहे, MIDC area आहे 3-3. मंडळी, एवढे लोक बघतात व्हिडिओ माझा, करा आणि नवीन आले असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब पण करा, कारण की तुमच्यासाठी या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनलवरती रोज नवीन नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ सकाळी आणि संध्याकाळी मी अपलोड करत असतो, माहिती तुमच्यासाठी. पण काय होतं माहिती का, लोक बघून जातात पण सबस्क्राईब असा बटन जो आहे तो दाबवत नाही. नंतर मग व्हॉट्सअपला येतात, म्हणतात की साहेब नवीन जो व्हिडिओ तो पाठवा, किंवा तुम्हाला जुनं 2 वर्षाचा 3 वर्षाचा जुना व्हिडिओ भेटतो. तर म्हणूनच मी म्हणणार आहे की तुम्ही आवर्जून आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला आता ते जे आपण टायटल मांडलेलं आहे, जे टायटल दिलेलं आहे त्याच्याबद्दल सांगतो. गुड न्यूज आहे आपल्यासाठी.
आपल्याकडं थेट 11 लाखामध्ये 10 गुंठ्याचे सेपरेट 7-12 सेपरेट खरेदी खतचे प्लॉट आलेले. आता हे जे दोन प्लॉट बद्दल बोललो, 4 लाख 30 आणि 5 लाख 80, तर हे जे 11 लोकांमध्ये 7-12 खरेदी खत संमतीपत्र हे होणार आहे. पण तुम्ही डायरेक्टली जे 11 लाखामध्ये 10 गुंठे तर त्याचे खरेदी खत 7-12 संमतीपत्र हे सगळं सेपरेट सेपरेट तुम्हाला भेटणार आहे. मंडळी, तुम्हाला कदाचित माझा घराचा बाहेरचा आवाज येत असाल तर मी झोपडपट्टी एरियामध्येच राहतो आणि म्हणूनच हा आवाज येतो. आणि आपल्या सगळ्यांची हीच कहाणी आहे की आपल्या इकडं खूप शोर शराबा येतच राहतो. पण मंडळी, आज आपल्याकडं अशी हे आलेलं आहे की आपण 11 लाखामध्ये थेट 10 गुंठे खरेदी खत करू शकतो आपण आणि स्वतंत्र खरेदी खत आणि स्वतंत्र इंडिव्हिज्युअल 10 गुंठ्याचा प्लॉट तुमच्यासाठी. प्लॉट नाही, माफ करा, प्लॉट नाही, प्लॉट प्लॉट करून माझ्या माइंडमध्ये प्लॉट बसलेले ही शेती आहे, हिरवी शेती आहे. आणि ह्या शेतीला बघायला गेलं भरपूर आपण जे स्वप्न बघितलेले सत्यामध्ये करायचा आणि करायचा मार्ग आपल्या ऑफिसवरून जातो. पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचा ऑफिस पुणे एअरपोर्ट रोड, नागपूरचा एक्सिस बँकेच्या ATM शेजारी आपलं ऑफिस आहे. नंबर माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे किंवा तुम्ही आत्ता पण माझा नंबर घेऊ शकता, 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. पण मंडळी थांबा, संपूर्ण डिटेल तर आधी घ्या तुम्ही. हे कुठल्या रूटला आहे? हे जे आहे पुणे सोलापूर रोड, केडगाव चौल्याहून सुपा रोडला आहे, केडगाव स्टेशन आहे, तिकडून एक 7 किलोमीटर डायरेक्टली आपला प्लॉटचा लोकेशन आहे. सुपा रोडहून आपला हा जो प्लॉट आहे, ही जी शेतीचा प्लॉट आहे, शेतीचा प्लॉट बोलू शकतात आपण. ही शेती एक 2 किलोमीटर आतमध्ये आहे, दोन हायवे पासून 2च किलोमीटर असणार आहे आतमध्ये. ओके, आणि जो आहे आपल्या शेतीला डायरेक्टली गावाचा रोड आहे. आणि ही मी बोलायचं थोडंसं विसरलो की ही जी शेती आहे ही गावामध्ये आहे, गावाची शाळा जी आहे बिलकुल बाजूला आहे आणि या शेतीच्या आजूबाजूला घर आहे मंडळी. आणि भरोसा बोलतो ना, हे डोळ्यासमोर ठेवून बोलू राहिलेले तुम्हाला. हे जे वर्णन करतो मी हे सत्य आणि रिअल परिस्थिती तुमच्यासाठी वर्णन करू राहिलेले. हे जी डायरेक्टली केड मंडळी, इंटरनेटची लाईट म्हणून ते हे नाही झालं. आता ह्याला डेटा म्हणजे कार्डवर लावलं आणि बघायला गेलं, हे जे डायरेक्टली ही जी शेती जी आहे ही पुणे रेल्वे स्टेशनपासून 60 किलोमीटर बोलू शकतात, केडगाव चौफुला या साईडला आहे. तुम्ही विश्वास ठेवा, तुम्ही भरोसा ठेवू शकतात. आणि ह्या 60 किलोमीटर अंतरावर आपल्याला फक्त 11 लाख रुपये द्यायचे आहे. ही हिरवीगार शेती, आपले भरपूर ड्रीम असणार, स्वप्न असणार, आपण या 10 गुंठ्याच्या जागेमध्ये साध्य करू शकतो आपण. आणि याच 10 गुंठ्याच्या जागेमध्ये आपण आपले फार्म हाऊस सुद्धा बनवू शकतो, रो हाऊस बनवू शकतो. 2 दिवस आपण राहायला जाऊ शकतो, एखाद्या मित्राला आपण भाड्याने देऊ शकतो. भरपूर अशा गोष्टी आहे या जागेवरती आपण करण्यासाठी. आणि हे जे जे आहे सेपरेट सातबारा, खरेदी खत, शेतीचा दाखला सगळं काही तुम्हाला देणार आहे. बरं, ही शेती बघायला आपल्याला जायचं असेल तर माझा नंबर घ्या 9028750499. पण आपल्याला या शेतीकडे जायला 60 किलोमीटर येणं, 60 किलोमीटर जाणं, ह्याच्यासाठी खर्च लागणार आहे. 3000 रुपये आपल्याला द्यायला लागणार आहे. 3000 रुपये का? 3000 रुपये की बघा जाणं येणं आहे. आम्ही तुम्हाला त्या साईडला वेगवेगळे प्लॉट दाखवणार आहे. वेगवेगळे तुम्ही प्लॉट बघू शकतात, वेगवेगळे प्लॉटची माहिती बघू शकतात, लेआउट बघू शकतात त्या वेगवेगळे प्लॉटचे किंवा शेतीचे. डायरेक्टली 8 लाखामध्ये पण तुम्हाला शेती देऊ शकतो आपण. त्या साईडला आहे, पुष्कळ जमीन आहे. पण काय माहिती का, आपल्याला एकच हे झालेलं आहे की अजून कमी रेटमध्ये, अजून कमी भावामध्ये. पण मंडळी असं नाही भेटणार आपल्याला, एकदम स्वस्त, एकदम कमी भावामध्ये भेटणार. पण कसं काय विचार करण्यासारखे या गोष्टी आहे, हे कसं काय भेटू शकतो. पण तुम्ही माहिती घेत राहिलं तर तुम्हाला सगळं काय भेटणार. मंडळी, तुम्हाला ह्या शेतीकडं केडगाव चौफुल्याला जायचं असेल आपल्या गाडीमध्ये तर 3000 रुपये खर्च करा. आणि हे कशासाठी 3000 रुपये लावले, भरपूर लोकांना आपण ती शेती दाखवली. काही लोक म्हटले की लयच लांब आहे, कारण की त्यांना घ्यायची नसेल कदाचित, त्यामुळं पण तसं होतो. आणि ज्यांनी घेतली आज त्यांनी त्या शेतीमध्ये आपले स्वतःचे फार्म हाऊस, इंडिव्हिज्युअल हाऊस किंवा काहीतरी चालू केलेले आहे, भरपूर व्यवसाय वगैरे. आणि ही जी शेती आहे तर ह्याचे कागदपत्र जे आहे सगळे क्लिअर क्लिअर आहे. तुम्हाला 1 रुपयाचा सुद्धा मी गॅरंटी देतो प्रॉब्लेम येणार नाही. हे सगळं म्हणजे आमची जी टीम आहे त्याच्यातर्फे तुमच्यासाठी हे सगळं रिसर्च करून आणलेलं आहे. आता तुम्ही जे 3000 रुपये देणार तर तुम्हाला घ्यायचं असलं तुम्ही तवाच येणार ना, उगीच आपण नाही जाणार, बरोबर ना? कारण की 3000 रुपये द्यायचे आणि जे 3000 रुपये तुम्ही दिलेले आहे, तुमचे 3000 रुपये जे आहे, तुमचा खरेदी खत 7/12 झाला त्या दिवशी तुम्हाला आम्ही रिटर्न करणार आहे. पण तुम्ही येऊन बघून गेले आणि म्हटले की दुसऱ्या दिवशी आमचे पैसे 3000 रुपये परत करा, तर तसं नाही होणार. बघा, आपण बसमध्ये बसतो, बसचा तिकीट घेतो किंवा तो पर्यटन स्थळ आपल्याला पसंत पडत नाही तर आपण काय परत आपले पैसे घेतो का? नाही, तसं नाही. हे असं समजा की एक बस गाडीचा रेंटच आहे. ओके मंडळी, मी तुम्हाला भेटतो संध्याकाळी परत एक प्रॉपर्टीच्या बद्दल माहिती असणार आहे, तो पण व्हिडिओ पहा. आणि आत्ताचा व्हिडिओ अपलोड केलेला नाही पाहिला असाल तर प्लीज जाऊन पहा. ते 4,30,000 वाला नवीन प्लॉट तिथं आपण दाखवलेला आहे, संपूर्ण त्या प्लॉटची डिटेल दिलेली आहे. कोकणवरून आमचे जे सबस्क्रायबर होते ते आले होते, संपूर्ण बोलणं झालेलं आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. मी कासिम शेख, हे जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.